हेरे परिसरात उन्हाळी पिकांचं पावसात नुकसान. मागील आठवड्याच्या मुसळधार पावसामुळे मिरची, मका, भुईमूग, बीन्स पिकाची मोठी हानी. कणसं कुजून दुर्गंधीमय वातावरण, शेतकऱ्यांपुढे विल्हेवाटीचा प्रश्न.
मागील आठवडाभर सुरू असलेल्या मुसळधार पावसाने चंदगड तालुक्यातील हेरे परिसरात शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट केली आहे. सध्या शेतात मिरची, मका, भुईमूग, बिन्नीस यासारखी उन्हाळी पिके शेवटच्या टप्प्यात असून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत त्यांची कापणी केली जाते. मात्र यंदा मे महिन्याच्या वीस तारखेपासूनच पावसाने जोर धरल्यामुळे शेतकरी उद्या पाऊस थांबेल या आशेवर पिकं उभ्या ठेवत राहिले. मात्र सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे ही पिके आता शेतातच कुजून जात आहेत. मक्याच्या पिकात कणसे तयार झाली होती, मात्र पाण्याने भरलेल्या शेतात ती सडून गेल्याने संपूर्ण क्षेत्रात दुर्गंधीचं वातावरण पसरलं आहे. अशी कुजलेली पिके आता शेतातून काढणंही एक मोठं आव्हान ठरत आहे. साधारणतः उन्हाळी पिकांचा अंतिम तोडा घेतल्यानंतरच जूनच्या सुरुवातीला ती वाळवून जाळून टाकली जातात आणि त्यानंतर भात लागवडीची तयारी केली जाते. मात्र यंदा सततच्या पावसामुळे नांगरणी करणे अशक्य झाले असून शेतीचं नियोजन पूर्णतः बिघडलं आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत कष्टाचे पीक हातून निघून जात असून आर्थिक नुकसानीसोबतच मानसिक तणावही वाढत आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे आणि त्याला कुठून आधार मिळेल याची वाट पाहत आहे. शासनाने याचा तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे. कारण या भागातील शेतकऱ्यांसाठी उन्हाळी पीक हे आर्थिक आधाराचं महत्त्वाचं साधन असतं आणि त्याचं असं थेट नुकसान होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.